सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी प्रीती संगमावर केले स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांना अभिवादन. उपमुख्यमंत्री सुनेत्रा अजित पवार यांनी कराड येथील प्रीती संगमावर महाराष्ट्राचे शिल्पकार आणि पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. आपण दोघी समदुःखी, सुनेत्रा पवारांनी अंगरक्षक विदीप जाधवांच्या पत्नीचे केले सांत्वन. बारामती येथील विमान दुर्घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या अपघातात राज्याने आपल्या लाडक्या नेत्याला अजितदादांना गमावलं, तर जाधव कुटुंबाने आपला आधार विदीप जाधव यांना गमावले. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी सातारा जिल्ह्यातील तरडगाव येथे जाऊन दिवंगत सुरक्षा रक्षक विजय जाधव यांच्या कुटुंबाची भेट घेतली. मुख्यालयी राहून वेळेत आरोग्य सेवा उपलब्ध न करणाऱ्या वैद्यकीय अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात येणार, याशनी नागराजन. वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मुख्यालयी राहून आरोग्य सेवा पुरवणे, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्राच्या ठिकाणी वेळी उपस्थित राहणे, आरोग्य सेवेपासून एकही रुग्ण वंचित राहणार याबाबत अनेक वेळा लेखी तोंडी सूचना देऊन सुद्धा जिल्ह्यातील काही अधिकृत कर्मचारी कार्यस्थळी वेळेत उपस्थित नसतात, मुख्यालयी राहत नाहीत. त्यामुळे रुग्णांना तातडीची आरोग्य सेवा उपलब्ध होण्यास अडचणीत असल्याचे वरिष्ठ कार्यालयाकडे तक्रार येत आहे. याची जिल्हा परिषद प्रशासनाने गंभीर दखल घेतली असून मुख्यालय राहून वेळेत आरोग्य सेवा उपलब्ध न करणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असा इशारा जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी दिला आहे. सुशांत मोरे यांच्या गायरान वाचवा मोहिमेला यश. जिल्ह्यात तेराशे तेवीस एकर पैकी पन्नास टक्के जमीन पुन्हा ग्रामपंचायतीला देण्याचा निर्णय. शासनाने राज्यातील हजारो एकर गायरान जमिनी भाड्याने दिल्या होत्या. महावितरण कंपनी पुन्हा ही जमीन खाजगी ठेकेदाराला भाडेपट्ट्याने दिली होती. अनेक गावांचा विरोध असतानाही गायरान जमीन देण्यात आल्यामुळे प्रकल्पात घोटाळा असण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. या संपूर्ण प्रकल्पाची निवृत्त न्यायाधीशीमार्फत चौकशी करावी तसेच प्रकल्प रद्द करावा, ग्रामपंचायतीला गायरान जमिनी परत करा या मागणीसाठी सामाजिक माहिती अधिकार पर्यावरण कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी गायरान वाचवा मोहीम सुरू केली होती. त्यांच्या मोहिमेला यश मिळाले असून सातारा जिल्ह्यातील तेराशे तेवीस एकरापैकी पन्नास टक्के जमीन पुन्हा ग्रामपंचायतीला देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. विश्रांतीसाठी थांबलेला ट्रक जळून खाक. शिवडे हद्दीतील पहाटेची घटना. चालक क्लीनर बचावले, साठ लाखांचे नुकसान. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग कराड तालुक्यातील शिवडे गावच्या हद्दीत श्री गणेश ढाब्यासमोर विश्रांतीसाठी उभ्या असलेल्या माल ट्रकला अचानक आग लागून ट्रक पूर्णतः जळून खाक झाल्याची घटना रविवार दिनांक एक जानेवारी रोजी पहाटे साडेपाचच्या सुमारास घडली. या आगीत ट्रकसह त्यातील कापडाचा माल जळून सुमारे साठ लाख रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. सुदैवाने वेळेवर माहिती मिळाल्याने चालक व क्लीनर प्रसंगावधान राखत बाहेर पडल्याने मोठी दुर्घटना टळली. कराड तालुक्यात वनपालाला सात हजारांची लाच घेताना रंगेहात अटक. कराड तालुक्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई करत वराडे वन परिक्षेत्र कार्यालयात कार्यरत असलेले वनपाल संतोष अनंतराव जाधवर वय चव्वेचाळीस याला सात हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. ही कारवाई दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी करण्यात आली. या प्रकरणी तक्रारदार हे लाकूड व्यावसायिक असून त्यांनी मौजे साकोडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथील शेतकऱ्याची सागाची झाडे वन विभागाच्या परवानगीने तोडली होती. सदर सागाच्या लाकडाच्या वाहतुकीसाठी परवानगी देण्याकरता वनपाल संतोष जाधवर यांनी लाचेची मागणी केल्याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सातारा याकडे दाखल करण्यात आली होती. चोरीच्या प्रकरणातील पुण्यातील आरोपीस कराड येथे अटक, नऊ गुन्हे उघडकीस, सव्वा तेरा लाखांचा मुद्देमाल हस्तगत. कराड शहर परिसरात घरफोडी, रिक्षा चोरी सारख्या घटना वाढत असल्याने चोरांना पकडण्याचे आव्हान पोलिसांसमोर उभे राहिले होते. यातील रिक्षा चोरीच्या घटनेस चोरास अटक केल्यानंतर पुण्यातील असल्याचे तसंच घरफोडीत चोरी सहभागी असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर पोलिसांनी त्याच्याकडून तेरा लाख तीस हजार रुपयांच्या किमतीची सोन्याची लगड, ऑटोरिक्षा, मोटरसायकल इतर मुद्देमाल हस्तगत केला आहे. कोरेगावमध्ये सर्वपक्षीय सभेत नेत्यांची अजितदादांना श्रद्धांजली. कोरेगावातील जुना मोटर स्टँड परिसरातील दिलीप मल्टीपर्पज हॉलमध्ये सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. या शोकसभेत अजितदादा पवार यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थितांनी अजितदादांबद्दल मनोगत व्यक्त करून आपल्या लाडक्या नेत्याला श्रद्धांजली वाहिली. कोरेगाव नगरपंचायतीचे प्रताप कोळी नवे मुख्याधिकारी. मलकापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रताप कोळी यांची कोरेगाव नगरपंचायतीच्या मुख्याधिकारीपदी नियुक्ती झाली आहे. गेल्या काही महिन्यांपासून कोरेगाव नगरपंचायतीला कायमस्वरूपी मुख्याधिकारी नव्हते. आता प्रताप कोळी यांची नियुक्ती झाल्यामुळे कोरेगाव नगरपंचायतीला पूर्णवेळ मुख्याधिकारी मिळाला आहे. वाई शहरात नगरपालिकेने मुजवलेले खड्डे अवघ्या चार दिवसात जैसे थे. वाई शहरातील रस्त्यांवर खड्डे मुजवण्याच्या कामाचा नगरपालिकेतर्फे मोठा गाजावाजा करत नुकताच शुभारंभ करण्यात आला. मात्र अवघ्या चार दिवसात या तथाकथित दुरुस्ती कामाची पोलखोल झाली आहे. भरलेल्या खड्ड्यांच्या ठिकाणी पुन्हा खड्डे पडल्याने पालिकेचे लाखो रुपये वाया गेले आहेत. या प्रकरणी संबंधित कारवाई करावी अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.